रोजगार हमी.
हा, रोजगार हमी.
रोजगार हमी मध्ये अगो तुम्ही.
अण्णा, पाणी मारायचं का नाही?
मारायचं.
तेव्हा त्या वावरातून डायरेक्ट तिकडे पाईप पाईप जोडलाय, डायरेक्ट तळ्यातून डायरेक्ट पाणी डायरेक्ट गाडीत. आता पाणीच पाणी झालेलं आहे.
रस्त्यावर गाडी आणखी बंद कोणी केलं पाणी गाड्या?
तरी बघा तुम्ही तिकडे तिकडे पुढे लाट गेली बघा तिकडे. नमस्कार मित्रांनो, तर आज आला हो शिराढोणला, कोथिंबीर काढा आलता हो. तर सकाळी जरा सकाळचं दाखवत आलं नाही, कारण पावसाचं वातावरण होतं. आता इकडं लगट 3 प्लॉट आहेत, मागं गाडी भरली, आता पाणी मारायला चालू आहे. तेव्हा ड्रायव्हरला जरा खोटं वाटलं तर. अण्णा, पाणी मारायचं का नाही?
मारायचं.
तेव्हा त्या वावरातून डायरेक्ट तिकडे पाईप पाईप जोडलाय, डायरेक्ट तळ्यातून डायरेक्ट पाणी डायरेक्ट गाडीत. आता पाणी मारायचं. चला मागं दाखवतो तुम्हाला, कॅरेट भरले सगळे. चला.
नियोजन कसं सकाळी तपा तिकडे लेबरची गाडी उभा आहे, गाड बाजूला लावलेली आहे गाड रस्त्यावर.
गाडी आता दिसत नाही हो, गाडी तिकडे आडबाजूला आहे.
हां हो का, खोटं खोटं काहीच नाही.
हो का, पाणी पाईप दाखव त्यांना इकडे.
पैप तवा ते माणूस वर तवा.
हो, हे असं फळका लावावं लागतंय आणि मागं 15 कॅरेट लावावं लागतंय. तसं हो का, फळका बसत नाही, दाबू दाबू लावावं लागतंय. लय बेजारी असती ही. 15 कॅरेट ही 5-6 जणांनी उचलून लावतो. मुंगा मारायचं, पाणी मारायचं, डायरेक्ट बुंगा फाईट डायरेक्ट सणाना पिरी करत डायरेक्ट लातूरला टचच.
तर गरीब वाईट असते म्हणून माल गाडी मालक काय बसतेत निवांत, गाडी मालक गाडीवाली बसते तर शेट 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 बी आम्हाला काम शेट म्हणजे तुम्हाला एका कॅरेटला 30 रुपये दिले तर करावं लागते.
तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय नाही बाबा.
मी मादर चौद.
<laughs> रोजगार हमी.
हा, रोजगार हमी.
रोजगार हमी मध्ये अगो तुम्ही. होय, धरायला लावली हा, आणि ही वर जाऊन उभारलेत का?
हे काय असं पाईप धरायला लावलं मला.
ही माल दाखवा की त्यांना, माल लय आहे काय 3 प्लॉट असले अजून.
माल नाही दाखवायचा ना.
ए बघा गेलो बा.
हो माल हो का इकडं मित्रांनो, हो का पलीकडे काढले आम्ही तवा तिकडं.
हवा नाही का हवा?
तुम्ही म्हणसान एका ठिकाणी नसतं इथं, फक्त 8 कॅरेट कमी पडले होते तिकडल्या फळातून डायरेक्ट इकडं डायरेक्ट खांद्यावर कॅरेट डायरेक्ट रस्त्याला टच.
हे काय राहिले.
हे आता थोडं काढलं, आता उद्या येऊन काढावं लागते सगळं. नाही काढलं तर पुन्हा शेतकरी बदनाम होत असते, शेतकऱ्याचे नाव पुन्हा शेटचे नाव बदनाम होत असते, त्याच्यामुळे सगळं माल काढावं लागतंय. तिकडला तिकडला बुकना केला, आता ही बी उद्या बुकना असते, तिकडला पुन्हा उद्या बुकना असते, आणि ती झालं की डायरेक्ट पुन्हा तिकडे गावाकडे असते. चला
पाणी मारायचे थांबाई.
ती आहे की तेव्हा तिकडे तेव्हा तेव्हा ती माणसं थांबत का तिकडून डायरेक्ट थेट पाईपलाईन आणली, डायरेक्ट गाडी पाणी मारावंच लागते
ते काय ते पाणी तिकून पाईपलाईन आणली नात करते का?
काय झालं म्हणजे पाण्यात टाइम किती झालाय? टाइम हॅलो बाय.
पाणी.
तर नमस्कार, मी अनिकेत बोलतोय. आज गाडी यारवाळी सुटली. आज जरा ड्रायव्हर खुश आहेत आमची. काय ड्रायव्हरांना म्हणलं काय आज गाडी कुठं आहे, तर ड्रायव्हरांना म्हणते तर लवकर सुटलं बी काय उपयोग नाही, आमची गाडी जवळ आहे. हे असलं म्हणल्यावर काय राव, मग दिव्या आता ड्रायव्हरांना बसले निवांत मोरं, त्यांना पाणी मारा म्हणलं तर पाणी मारत नाहीत काय नाही. कसं आता गरीब वाईट असते त्यामुळे जरा पाणी बिणी मारून द्यावं म्हणलं. आता पुन्हा आज जर नाही तर पाणी मारून दिलं तर शेट पुन्हा उद्या दुसरी टोळी लावते. तर आता गरीब वाईट असते ना जरा, त्यामुळे जरा कसं करावं लागत असते थोडं थोडं.
बस आता तुम्हाला पाईप धरून गेले इथं, तुमचं काय म्हणणं आहे?
तर
काय सुद्धा बाबा लय बेजार आहे. हे 300 रुपये हजेरी ना आणलं आम्हाला इकडं.
तो उभा केलंय पाईप धरून हो का.
असली बेजारी लावली.
असली वेळ.
ही आपला चप्पल माझकडे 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 इकडं ओळखलं का नाही? ओळखलं असेल आता, बोलल्याबद्दल ओळखलं असेल हो. डबल डबल आहे का?
पाणीच पाणी झालेलं आहे.
रस्त्यावर गाडी आरती
तरी बघा तुम्ही तिकडे तिकडे फुल लाट गेली बघा तिकडे.
बंद कोणी केलं पाणी इकडे?
पाणी लय मारलंय मालाला, आता ह्याला मारायचे खाली पैप पाडला तिकडे.
पाणी बंद केलं काय तुम्ही?
इकडे इकडे हो का, इकडे हो का, ह्यांची मिठी बघा, ह्यांची थोडी मिठी बघावं नुसतं.
हात पाय धुवायला बघा.
हात पाय धुवायला हो का, हो का, हो का. हे जे तर काय ना उन्हानं केस गेले हो का पाणी.
ए यार थांब लावू नको बाबा. आहे तुला चालू चालू आहे तुला.
हे ते टाका वर.
वा वा. आता हे 15 कॅट ठेवायचे फळक्यावर.
रशी रशी टाका वर. गाडी मग ह्याला पाणी मारून उतरायचं मग. हा पाणी उचलायचं.
नाही पाणी पाणी मारून पुन्हा उचल का ते?
काय
धरतो मी शाने हातानं, शाने हातानं धरतो.
मारून लगेच
तू व्हिडिओ काढ रे, हे धरतो.
ए या इकडे. ए उपर हो नी. हा हा वरी व्हायची गरज नाही.
मला डायरेक्ट करायचं असतं. हे मिरसा पुढी बेजारी, इथं बेजारी, ये.
बेजारी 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 बेजारी.
पुढी बेजारी होणार होती यांची, म्हणून इथं भागून टाकली यांनी.
काय तिथं बांगडी पैसे सगळे ना, टेन्शन नाही.
तिथं कुठं, इथं पाणी
पडून धरलं का मागपर्यंत पाणी?
ए हात लाव. अरे या तिकडे हात लावा.
कमॉन आदू भैया, कमॉन.
अच्छा, युट्यूबला तू पण जातोस, घे तिथं हात जरा.
अजमेर बंद करा, बंद करा, थोडं काम आहे आपल्याला, बंद करा.
उपर हो मग. हे आपण रे मामा सोड की खाली पाहिजे ती.
मोबाईल भिजला.
खाली सोड की.
हा लावा लॉक लॉक लावा.
हा थांब सोड. हा आता उतर, आता उतर.
हा
उचल बाबा थोडं. अगं असं जरा.
वरी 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 एक जागे नाही का?
वरी चढा चढा वरी वरी.
Technology technology. Pipe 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 पोकळा झालेला आहे.
एवढं खाली
पाईप पाईप पोकळा झालेला आहे.
असं मारतो तुम्ही उचल उचल जात बाहेर.
जाऊ का वरी?
उचल
उचल केलं थोडं, उचल आज थांब थोडं वरी.
बघा तुमचं तुम्ही आता.